मंडळी, शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे आणि त्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी सरकार विविध योजना राबवत असते. यातील एक महत्त्वाची योजना म्हणजे पशु किसान क्रेडिट कार्ड योजना, ज्याद्वारे शेतकऱ्यांना गायी आणि म्हशींच्या खरेदीसाठी पाच लाखापर्यंत कर्ज दिले जाते. शेतकऱ्यांना केवळ शेतीपुरते मर्यादित न राहता पशुपालन आणि दूध व्यवसाय करणेही फायदेशीर ठरत आहे. त्यामुळे त्यांना पशु खरेदीसाठी भांडवलाची गरज भासते. यासाठी केंद्र सरकारने कर्ज मर्यादा तीस लाखाहून आता पाच लाखापर्यंत वाढवलेली आहे. या योजनेमुळे अधिक शेतकऱ्यांना व्यवसाय वाढवण्याची संधी मिळणार आहे. तुम्हाला उपलब्ध होणारं कर्ज खालीलप्रमाणे आहे. प्रति म्हैस साठ हजार दोनशे एकोणपन्नास रुपये, प्रति गाय चाळीस हजार रुपये, प्रति मेंढी बकरे चार हजार त्रेसष्ट रुपये आणि प्रति कोंबडी सातशे वीस रुपये. हे कर्ज सात टक्के व्याजदराने उपलब्ध असते. शासनाच्या विशेष सवलतीमुळे चार टक्केपर्यंत व्याजदर कमी केला जातो. कर्जाची परतफेड पाच वर्षाच्या आत करावी लागेल. तुम्ही अर्ज कसं करणार ह्याची प्रक्रिया सांगतो. पशु किसान क्रेडिट कार्डसाठी अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम जवळच्या बँकेत जाऊन अर्ज घ्यावा. अर्ज भरल्यानंतर आवश्यक कागदपत्रासह तो बँकेत जमा करावा. बँकेद्वारे तुमच्या कागदपत्रांची तपासणी केल्यानंतर मंजूर झालेल्या कर्जाची रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा केली जाईल. अर्ज करण्यासाठी कागदपत्र काय आहेत हे बी तुम्ही समजून घ्या. प्रथम आहे बँकेकडून मिळणारा अर्ज भरून घ्यावा, जमिनीच्या मालकीची कागदपत्रे, पशूंच्या आरोग्याचे प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा photo, Aadhaar card, PAN card आणि मतदार कार्ड, बँक खाते तपशील ह्या सर्व गोष्टी तुमच्याकडे असायला हव्यात. किसान क्रेडिट कार्ड योजनेची माहिती ही सुरुवातीला एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये सुरू करण्यात आली होती. शेतकऱ्यांना शेतीसाठी आणि पशुपालनासाठी कमी व्याजदराने कर्ज मिळावे या योजनेमागचा हा उद्देश आहे. या योजनेअंतर्गत फक्त चार टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध होते. अर्ज करणाऱ्या शेतकऱ्याचे वय किमान अठरा वर्ष असावे. चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.